मंडळी, आता 2025 हे वर्ष संपत आलं आहे, पण या एकाच खेळाडूने संपूर्ण वर्षभर क्रिकेटच्या जगात असे रेकॉर्ड्स केले आहेत ज्याची नाव ऐकून तुमच्या अंगावर काटे येते. होय मित्रांनो, मी बोलतोय भारताच्या हृदयाची धडकन, क्रिकेटचा किंग विराट कोहलीबद्दल. आज आपण पाहणार आहोत 2025 मध्ये विराट कोहलीने केलेल्या 5 बेमिसाल रेकॉर्ड्सबद्दल. तर मंडळी, पहिलं रेकॉर्ड आहे वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावा. मंडळी, फेब्रुवारी 2025 मध्ये विराट कोहलीने असा पराक्रम करून दाखवला ज्याचं स्वप्न प्रत्येक फलंदाज बघत असतो. वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावा. आणि हा विक्रम फक्त यासाठी नाही की विराट एक महान फलंदाज आहे, तर कारण असं की त्याने हा टप्पा अवघ्या 287 डावात पूर्ण केला आहे. म्हणजे टेक्निक, फोकस आणि जिद्द या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या आणि एक नवा इतिहास घडला. मंडळी, या रेकॉर्डमध्ये विराटने कुठल्याही साध्या फलंदाजाला नाही, तर क्रिकेटचे भगवान मानल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकर आणि कुमार संगकारा या दिग्गजांना मागे टाकलं. खरंच काय बात आहे विराट कोहली. मंडळी, आता दुसऱ्या रेकॉर्डकडे वळूया. वन डे क्रिकेटमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज. होय मंडळी, जर वन डे क्रिकेटमधील धावांबद्दल बोलायचं झालं तर 2025 मध्ये विराट कोहली जणू रन मशीनच बनला होता. तो अशा वेगाने धावा काढत होता जणू एखादी मशीनच धावा करत आहे. सध्या विराटच्या नावावर 14,557 वन डे धावा जमा आहे आणि या जोरावर तो दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. आणि पहिल्या क्रमांकावर कोण आहे याबद्दल सांगण्याची गरज नाही. होय, बरोबर ओळखलं तुम्ही, क्रिकेटचे गॉडफादर सचिन तेंडुलकर. पण मंडळी, विराट आणि सचिन यांच्यात फक्त काही धावांचाच अंतर आहे. म्हणजेच मित्रांनो, ही लढाई अजून संपलेली नाही. मंडळी, आता बघूया तिसरा रेकॉर्ड, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक कॅच. मंडळी, आता फलंदाजी गोष्ट तर झाली, पण विराट कोहली फक्त धावाच करत नाही, तो मैदानावर प्रतिस्पर्धी टीमच्या फलंदाच्या स्वप्नांचा कॅच पकडून चिरडामुरडा करून टाकतो. 2025 मध्ये विराट कोहलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक भारतीय फिल्डर म्हणून सर्वाधिक कॅच पकडण्याचा विक्रम केला आहे. याआधी हा विक्रम राहुल द्रविड यांच्या नावावर होता, पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनल सामन्यात विराटने हा विक्रम आपल्या नावावर करून टाकला आहे. म्हणजे यावरून एक गोष्ट मात्र नक्की आहे मंडळी, की विराटच्या डोळ्यामधली जी कॅच पकडण्याची भूक आहे कधीच कमी होत नाही. मंडळी, आता बोलूया चौथ्या रेकॉर्डबद्दल, IPL मध्ये सर्वाधिक चौकार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की IPL मध्ये विराट कोहली RCB कडून खेळतो आणि RCBचे फॅन्स विराट कोहलीसाठी काहीही करू शकतात हे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणूनच IPL मध्ये विराट कोहलीचं नाव नेहमी सुपरस्टार म्हणून घेतलं जातं. 2025च्या IPL हंगामात विराटने आणखीन एक मोठा विक्रम आपल्या नावावर केला आहे, IPL इतिहासात सर्वाधिक चौकार मारण्याचा. आधी हा विक्रम शिखर धवनकडे होता, पण विराटने तो मोडत 771 चौकार मारले आणि तो विक्रम आपल्या नावावर करून टाकला. म्हणजे पुन्हा एकदा कोहलीने संपूर्ण जगाला दाखवून दिलं की IPL असो कुठलाही मंच, विराटला तोड नाही.
मंडळी, आता शेवटचा आणि सगळ्यात चकित करणारा रेकॉर्ड, तीन सामन्यांच्या वनडे मालिकेत 300+ धावा. मंडळी, तीन सामन्यांच्या वनडे मालिकेत विराट कोहलीने पहिल्यांदाच 300पेक्षा जास्त रन केले आहे. या मालिकेत त्याने एकूण 302 धावा केल्या आणि त्यात सलग दोन शतकांचाही समावेश होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या मालिकेमध्ये विराटने पुन्हा एकदा इतिहासाच्या नावावर आपलं नाव ठळक अक्षरात लिहिलं आहे. मंडळी, 2025मध्ये विराट कोहलीने फक्त धावाच केल्या नाहीत, तर एका मागोमाग एक रेकॉर्ड मोडत इतिहास घडवला आहे. तुम्हालाही वाटतं का की विराट कोहली हा सदाबहार महान फलंदाज आहे? जर होय असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा विराटचा कोणता रेकॉर्ड तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.